राज्यातील दहशतवाद विरोधी पथकाने मोठी कारवाई करीत नक्षलवाद्यांशी संबंधित गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेला कुख्यात आरोपी प्रशांत जालिंदर कांबळे उर्फ लॅपटॉप याला अखेर अटक केली आहे. गेल्या सहा ते सात वर्षांपासून तो रायगड जिल्ह्यातील खोपोली, खालापूर, डोणवत परिसरात शिक्षकांच्या वेशात वास्तव्य करीत होता. प्रशांत कांबळे याच्यावर मुंबईतील काळाचौकी पोलीस ठाण्यात दोन हजार अकरा साली भारतीय दंडविधान संहितेतील कलम तीनशे सत्त्याऐंशी, चारशे एकोणीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, एकशे वीस ब तसेच बेकायदेशीर कृत्य अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात तो तब्बल चौदा गंभीर कलमांखाली आरोपी होता आणि त्यास न्यायालयाने फरार घोषित करीत निरंतर अटक वॉरंट आणि जाहीरनामा जारी केला होता. ए टी एसच्या सूत्रांच्या माहितीनुसार प्रशांत कांबळे हा आदिवासी वाड्यांमध्ये मुलांना शिकवण्याचे ढोंग करत आपली खरी ओळख लपवत होता. मात्र पुणे ए टी एस युनिटने अत्यंत गुप्त पद्धतीने माहिती मिळवून तीन मे रोजी त्याच्यावर सापळा रचून त्याला ताब्यात घेतले आणि चार मे रोजी अधिकृतपणे अटक केली आहे. आज पाच मे रोजी त्याला मुंबई सेशन कोर्टात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यास तेरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सध्या दहशतवाद विरोधी पथक करीत आहे. हा आरोपी वर्षानुवर्षे पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकत शांत जीवन जगत होता, परंतु शेवटी कायद्याच्या हाताला चुकवणं अशक्यच हे या अटकेने पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. या अटकेमुळे नक्षलवादी हालचालींना मोठा झटका बसला असून आणखी काही आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी तपासाचे चक्र वेगाने फिरवले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.